सुरक्षेची जबाबदारी दादा आपली आहे, कारण हे ज्यावेळेस कमळाचं बटन दाबणार आहेत, नगराध्यक्षाचं बटन दाबणार आहेत, नगराध्यक्षाचं नगरसेवकाचं बटन दाबणार आहेत, त्या त्या वेळेस दादा ते विकासासोबत ही सुद्धा जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी देणार आहे. आणि खासदारांचं काम काय? आज मुद्दाम मी खासदाराविषयी घेतलाय, कारण दादा ते माझ्या प्रभागात आज येऊन त्यांना माझ्या विरोधात प्रचार करावा लागला ना, तेव्हाच मला गर्व वाटलं तुमचा कार्यकर्ता असल्याची. आणि खासदारचं काम काय? फोनवरती अधिकाऱ्याला शिवीगाळी करणं. मी रोज सगळ्या शासकीय कार्यालयामध्ये असतो दादा, त्यांना व्यवस्थित बोलून तुमच्या भाषेत जी कामं होतात ना, यांच्या शिवीगाळीनं होत नाही दादा. ज्या वेळेस ते फोनवरती शिवीगाळी देतात ते लोक, ते अधिकारी दादा आपल्या माणसाला नियम शिकवतात, नियम. त्यांचा फोन झाला की पन्नास हेल्पाट येतात त्या ठिकाणी अधिकारी मारतो, परंतु राणादादांचा फोन आहे, राणादादांचा कार्यकर्ता आहे, ज्यावेळेस त्यांना सांगतात त्यावेळेस ते आदरयुक्त त्यांना भीती असते. राणादादाबद्दल त्यांची आदरयुक्त भीती आपलं काम त्या ठिकाणी करते. हा बदल आहे. आणि आता सगळ्यांनी सांगितलं की कुटुंबावरती रोज त्या ठिकाणी चिखलफेक होते, रोज चिखलफेक होते. मी त्यांना या ठिकाणी एवढंच सांगतो की कमल कीचड़ में ही खिलता है, किती किंमत त्यांनी त्या ठिकाणी टाकली तरी हरकत नाही. आणि म्हणून मी दादा सगळ्या कार्यकर्त्यांसाठी एवढंच म्हणेन की जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता. हम सब जिगर वाले हैं, जिगर वाले सहकारी है, जिगर वाले मित्र है, कार्यकर्ते हैं. जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता. हम कदम वहां पर भी रखेंगे जहां पर रास्ता नहीं होता, जहां पर रास्ता नहीं होता. धन्यवाद.